समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, स्वामी चरण सेवा या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या वर्षीची संकष्टी चतुर्दशी म्हणजे वर्षाची पहिली संकष्टी ही 29 जानेवारी 2024 रोजी आली असून या संकष्टीला अतिशय महत्त्व आहे. या संकष्टीला लंबोदर संकष्टी असे देखील म्हणतात. तसेच या sankashti chaturthi माघी चतुर्थी, तिळकुट चतुर्थी असे देखील म्हटले जाते. या दिवशी गणपती बाप्पांची पूजा, नैवेद्य, दानधर्म आणि धार्मिक कार्य करण्यास विशेष महत्त्व आहे. तर या संकष्टीचा मुहूर्त आहे पंचांगानुसार माघ महिन्याच्या कृष्ण पक्षातील sankashti chaturthi तिथी 29 जानेवारी 2024 रोजी सकाळी 6:10 सुरू होत आहे आणि 30 जानेवारी 2024 रोजी सकाळी 8:54 समाप्ती होत आहे. संकष्टी दिवशी पूजेसाठी म्हणजे जे लोक गणपतीला अभिषेक करतात, उपासना करतात, त्यासाठी संध्याकाळी 4:37 ते संध्याकाळी 7:37 हा अतिशय शुभ मुहूर्त आहे. या दिवशीचा चंद्रोदय संध्याकाळी 9:10 आहे. या संकष्टी दिवशी गणपती बाप्पांना तीळ आणि गुळाचे आपल्या ऐपतीप्रमाणे 11 किंवा 21 लाडूचा नैवेद्य दाखवला जातो. यामुळे बाप्पा आपल्या मुलांचे प्रत्येक संकटापासून रक्षण करतात. तिची अतिशय महत्त्वाची सेवा म्हणजे पूजेदरम्यान चंद्राला पाण्यामध्ये दूध आणि अक्षता मिसळून अर्घ्य द्यावे. पण हे अर्घ्य देताना एक काळजी मात्र नक्की घ्यावी, ते आपल्या पायावर उडू देऊ नये. त्याची पूजा केल्यामुळे ताणतणावापासून मुक्ती मिळते, आत्मविश्वास आणि आरोग्याचे वरदान प्राप्त होते. आता जाणून घेऊयात पूजा विधी. संकष्टी दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून सर्व स्वच्छता करून एका चौरंगावर गणपतीची मूर्ती किंवा फोटो स्थापन करावा. त्यानंतर पंचामृत, अक्षता, सिंदूर, दुर्वा, हराळी, आगाडा, सुपारी, लाल फूल इत्यादी गणपती बाप्पांना अर्पण करावे आणि आरतीचे ताट करून दिवा लावून आपण आरती करावी. समजा अशी वेगळी पूजा मांडणे जमत नसेल तरी हे विधी आपण आपल्या देव्हाऱ्यातील गणपती बाप्पांसमोर सुद्धा करू शकतो. आणि महत्त्वाची दुसरी सेवा म्हणजे गणेश चालिसा पाठ करावा, अथर्व शीर्ष म्हणावा, हे त्या दिवशी शुभ मानले जाते. मग त्यानंतर गणपती बाप्पाला 11 किंवा 21 तिळाच्या लाडूंचा नैवेद्य दाखवावा आणि तो नैवेद्य नंतर प्रसाद म्हणून सर्वांनी आपण ग्रहण करावा. तर बाप्पांच्या पूजे दरम्यान आपण हा मंत्र अवश्य म्हणावा, त्यामुळे आपल्याला आपण केलेल्या संकष्टी चतुर्दशीचे फळ नक्कीच मिळते. तर हा मंत्र काही असा: वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. मंत्र म्हणजे एकदंत महाकायम लंबोदर गजाननम विघ्ननाशकरम देवम हेरंबम प्रणमाम्यहम. मंत्र मी पुन्हा सांगते. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आणि दुसरा मंत्र आहे एकदंत महाकायम लंबोदर गजाननम विघ्ननाशकरम देवम हेरंबम प्रणमाम्यहम. आपण या मंत्राचे पठण या दिवशी जरूर करावे. या मंत्रांचे पठण केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धी ज्ञानात जरूर वाढ होते. तर मैत्रिणींनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.